तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. कालच्या पावसाचं सगळं आज इतकं मस्त वाटतंय. पत्रा लावते मी नीट, हवेने पडतो. आणि आमचा आरू आलाय सकाळ सकाळ. मिलन गेले होते घरी, आईंनी हुलगा पाठवलाय, तूर पाठवली, म्हणजे भाजी नाही दाणे पाठवलेत, तर ते आणायला मग कुठे ते आलेले आहेत. तर मग आरव पण आलाय, पण आपल्या मॅडम अजून झोपल्या आहेत आतमध्ये, त्याच्यामुळे त्याचं चाललंय खेळायचं काम बाहेर. तिला उठवावे लागेल, म्हणजे दोघं खेळतील. मस्तपैकी आराम चाललाय तिचा. ताटात बघा सगळी माती माती झाली. आणि मिलन आंघोळ करतायत आज उशिरा, उशीर झाला त्यांना उठायला, त्याच्यामुळे ते तसेच गेले ते पटकन फ्रेश होऊन. आंघोळ नव्हती केली तर आंघोळ करतायत. माठ भरायला लावलंय मी इथे. आणि दूध तापायला ठेवलं, दूध आलं. इथं अंडे लावलेत कुकरला, रात्रीचा आपला वरण भात उरलेला. आणि इथं मसाला परतायला ठेवलेला आहे. अंड्याची भाजी बनवायची, वाटणाचं पाणी आहे. असं काहीसं फ्रेश दिवस चालू झालाय, दिवसाची सुरुवात छान चालू झाली आहे.
उठली ती. हा.
एरोप्लेनचा आवाज येतो. केस कसे झाले भूती बाबा सारखे. हे अंडे नको खाऊ, हे भाजीत टाकायचे मला. तिथे भाजी टाकली मी. आणि हे अंडे तुला. अरे अंडेच नाही खात, त्याला अंडेच नाही आवडत. आज तुम्ही सांगितलंय की नाही? हम्म आरवला हे तू खाऊन घे, एवढे केस बांधते तुझे. आरवला आरवला मॅगी करू का विचारा मिलन.
अरे
लाईटच नाही, कधी यायची लाईट? लाईट वालाच फोन गेला. हे केस बांधायला इकडे तुझ्या, बाहेर नको जाऊ. इथं आरवला आता मी मॅगी बनवायला टाकली आहे. इप्पी मॅगी आहे ती, त्याच्यामुळे अशी लाल दिसते. तो अंडे खात नाही. इथं आपले अंडे गरम झाले का, अंडे फ्राय करायला टाकलेले आहेत मी तव्यावरती. बाकीचे अंडे तृषाला दिले. चार अंडे आम्हाला दोघांना बास होतं, कारण तिला पुन्हा चारत नाही मी अंडे. आणि भाजी इथे टाकलेली आहे उकळायला, अजून घट्ट होईल ती, भरपूर आटून देत असते मी भाजी. असं काहीसं चालू आहे. तृषा पुढे अंडे खाते. अरे संपली का मॅगी?
हा संपली.
खाल्ली? थोडी राहिली का? घे खाऊन मग. आणि तुला काय पाहिजे?
काहीच नाही, पाणी.
पाणी. हो या लवकर ताट आणा.
पाणी प्यायचंय?
हा, थांब, मला
ग्लास आणता का आता? बॉटलने नाही पिता यायचं.
मला येतं बॉटलनी पिता.
बघ कसे काय काय बनवले आम्ही. अंडा बनवलाय, गरम गरम भाकरी बनवली.
मी मला येतं, मला मला त्याला नाही, मला मला येतं हे.
बरं त्याला ग्लासमध्ये दे. मला येतन हे येतन.
मला येतं बॉटलमध्ये. बापा मला येतं.
मिलन चालले तर ना कामासाठी बाहेर, पोरं बाहेर खेळतात आणि माझं जेवणाचं राडा बसले आंबा खात. म्हणलं निवांत आवरता येईल आता. इथं गरम केलंय मी तृषाचं हेअर ऑइल. म्हटलं तिला हेअर ऑइल लावून घेते, दोन दिवस झाले हेअर ऑइलच नाही लावलं. तर चाललंय दोघांचं बाहेर खेळायचं काम.
मम्मा,
काय
मी हे होणार खेळते.
हो चल हेअर ऑइल लावून मग शंभर करून घ्यायचं.
हा. मम्मी, तसला उभे राहून.
उभं राहून लावू का मी आता?
हम्म.
हा नाटक तुझं सांगितलं का? हम्म तुझ्यामुळे धक्का लागतो ना.
हम्म. असं खाली बसून.
हम्म लावते लावते. पेरू आवडतात एवढे एवढे तर बाप हो ना, आहे ना आता दोन्ही पण आहे ना.
मला
तर हिला नेमके आंघोळ घालत होते मी, तेव्हा पप्पा येऊन पेरू देऊन गेले, थांबले नाही, त्यांना अर्जंट काम होतं म्हणून पेरू दिले फक्त आणि गेले. हिला कट करून देते पेरू.
बघा, हे बघा, चाकू घेतलंय आता.
हो पेरू खातो आम्ही आता.
हे बघा.
हो हो छोटे बेबीज नाही तृषा, चाकूला धारे. बघाय का कसं कट झालं.
वा, यमी.
हम्म यमी यमी पेरू हो की नाही?
हा,
पेरू तिला खूप आवडतो. पेरू, मँगो, स्ट्रॉबेरी हे दोन तीन मोजकी अशी फळं, ऑरेंज.
बघ, पिंक पिंक. मला हे बघ, पिंक पिंक.
हो बनाना नाही जास्त आवडत, पण बनाना चांगला असतो खाल्लेला, म्हणून मी तिला चारते रोज बनाना.
काय जायचे? हा,
हम्म हम्म.
मी रोज बाय कर वास करत बास बास.
काय करते? बास?
हम्म बस.
कसला बास? दुधू बास.
हम्म आणि बनाना बस.
बास होय.
हम्म आणि
हम्म, धरे एवढं फिनिश कर. हा आरूला पण दे ना बाहेर. आरू माग लागलाय घरी जायचं म्हणून. मगाशी त्यांनी विचारलं तर म्हटलं नाही मला थांबायचं इथंच, आणि आता म्हणतोय घरी जायचंय. आता कोणातरी सोबत त्याला पाठवावं लागेल घरी धर, कारण मिलनला यायला टाइम लागणार आहे. हा मग साक्षी मम्मी घ्यायला आल्यावरती मग जा. काय आत्ताच माझी घरातली सगळी कामं झाली, फरची वगैरे पुसून आरव पण गेला आणि तृषा खेळतीये आता त्या पियुष शुभ्रा तिच्या त्या मैत्रिणी दोन त्यांच्यासोबत खेळतीये ती. म्हटलं आता थोड्या वेळाने घरात बोलवावं तिला, मग जरासं बनानाचा शेक बिक करून दिला ना एक ग्लासभर पिऊन मस्त झोपते जरा दुपारी, तास दोन तास काय असेल ते. तर आता उद्या चाललंय की रायगडला जायचं प्लॅनिंग, असं म्हणत होते मुलं आत्ता जेवण करताना की रायगडला जाऊ म्हणून, कारण माझी ना लग्न झालंय तशी इच्छा आहे रायगडला जायची, पण काय त्याला योग झालं नाही. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर तीन महिन्यांनी लगेच लॉकडाऊन पडलं, लॉकडाऊन पडलं त्याच्यानंतर तृषा झाली, ती छोटी छोटं बाळ घेऊन कसं जाणार काय. आणि मिलनचं म्हणणं की पावसाळ्यात जायचं, पावसाळ्यात वातावरण खूप छान असतं, आणि पावसाळा आला की इतका भयानक पाऊस हे ते बघून पुन्हा कॅन्सल व्हायचं. चार वर्ष झालं हेच चाललंय, पाच वर्ष. तर आत्ता म्हणलेत बरं का की जाऊ, कारण वातावरण सगळीकडे छान आहे सध्या, त्याच्यामुळं बघू. अजून काय फिक्स नाही एवढं, गेलो तर उद्या कळेलच तुम्हाला, ब्लॉग शूट होईलच. तर अशी काहीशी दुपार झाली आज, ऊनच आहे आज बरं का सगळीकडे, जास्त कडक ऊन नाही, कडाक्याचं ऊन नाही, पण आहे नॉर्मल ऊन पडलेलं आहे. संध्याकाळी फक्त आभाळ येतं, आता सध्या तरी काही नाहीये. मग तिच्या मम्माला नाव सांगायचं तू धर.
हो.
तर तुषासाठी इथं मी बनानाचा शेक बनवलेला आहे, छान बरंच काय काय त्याच्यात टाकून बनाना, पेरूचा नाही बाबू, बनानाचा आहे तो.
हे असं काय पिरूचा कसं असं दिसतंय?
ते त्याच्यावरती आता मी ते मिक्सरला फिरवलंय ना, मग त्याच्यामुळे त्याच्यावरती आलं.
मला असं पिरूसारखं दिसतंय.
पेरू सारखं दिसतंय.
हम्म.
हो पेरूचा नाही पण तो बनानाचा आहे.
हा, पिरू असं दिसतंय सेम.
हो बरं ठीक आहे, पेरूचा आहे.
मला बांधायला दिसतंय.
हम्म
स्वामी बाबा असं दूध नाही मला बस ना.
बस ना, नाही थोडं पी ना बाबू, बघ ना ग एवढंच पिली ग तू, पी की ग मम्मासाठी पी ना, मम्मासाठी पी ना ग तू.
असं नाही.
त्याच्यावरती उभं नको राहू ग, तुटलाय तो, तुला लागल तृषा. थोडा वेळ खेळ मग झोपून जाऊ आपण.
सुपरमॅन सुपरमॅन असं सुपरमॅन माझे
काय असं सुपरमॅन पाहिजे का?
बाबा
नाटक नाटक. घरात घेतलंय आता झोपायला, दुपार होऊन गेलीये तर रडायला येते झोपायचं नाही म्हणून. काय पाहिजे मग, काय होतंय? चल बेडवर, मग बेडवर चल. नाटक करती. पाणी प्यायचंय का? पाणी प्यायचंय का? मग कसली कोळी आहे ना कोळी पण त्याच्यात. तर म्हटली मँगो खायचा आहे मला. एक तर लाईट नाहीये इथे, फॅन कसा बसा चाललाय, कालपासनं लाईट नाही आपल्याला. वाऱ्या किती खूप सारं वारं होतं तर तुटले, खाऊन घे.
मी मला भीती वाटली होती मम्मा, मला भीती वाटली होती.
वायरी वगैरे कुठंतरी तुटल्या असतील. हा भीती वाटली का? मग फॅन चालू आहे म्हटलं तोपर्यंत तिला झोपून घेते, बाकीचं सगळं तर बंद केले. खाऊ का मी पण? <laughs>
पण नाही
हम्म हम्म थोडं तरी आंबट आहे का? किती गोड गोड आहे, मस्त आहे. तृषाला झोपवलं मी, खाल्लं थोडंसं आणि झोपली मग ती. आणि बाहेर पुन्हा कालच्या सारखं सगळं वारं सुटले, पाऊस येतोय की काय म्हटले. कपडे होते ते घेते कपडे काढून. सगळं वारं सुटलं. काल पण असंच झालं, वारं सुटलं आणि पाऊस आला जोरात अचानक. जुजू झाला का तुझ्या ऐकलं बघू? जुजू झाला का? झाला का? चल चल का जुजू, फटका देऊ का जोरात? फटका देऊ जोरात? गुड इव्हिनिंग बोल चल सगळ्यांना. हम्म मस्तपैकी संध्याकाळ झाली आहे, बाहेरचं वातावरण एकदम मस्त आहे. मीना आलेत आत्ताच आणि थोडेसे झोपलेत, ते झोपलेत आणि ही उठली. हो की नाही? माझे थोडेसे भांडे घासायचे राहिलेत.
बट मला उद्या खायचंय.
भात उद्या खायचंय?
हा
उद्या परत बनवू ना आपण भात, मग तुला खायला.
का उद्या खाणार मी भात.
तृषाला इथे जेवायला दिलंय मी आता, भाकरी भाजी भात भाजी सगळं जे खायचंय ते खाईल. माझे भांडे ते मी घासून घेते आता.
पण ते हे काय टाकतं?
हम्म मग काय खायचं?
हे भाजी नको, अंडा, हे अंडा.
मग अंड्यासोबत खाते. सकाळी अंड खाल्लं होतं त्याच्यामुळे म्हटलं होतं नको अंड, पण तिने बघितलं त्याच्यामुळं दे म्हटली, मग दिलं. नाहीतर रस्सा आणि भाकरीच देणार होते तिला. मस्त गाणे लावलेत. एसीला लाईट पण आली आणि माझं वर्कआउट चाललंय इथं. वर्कआउट काय मी दाखवणार नाही कारण मोबाईलला बघून मी करत असते सगळं वर्कआउट. तृषाचं खाणं पिणं झालंय, ती बाहेर खेळतीये. तर आता भेटते मी तुम्हाला थोड्या वेळाने. तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. मगाशीच गुड इव्हिनिंग बोलले असेल मी, पुन्हा एकदा छान गुड इव्हिनिंग. तर वर्कआउट झालं छान, अर्धा पाऊण तास वर्कआउट करते. आता चालू केलंय त्याच्यामुळे जास्त एक एक दीड दीड तास करत नाही मी, जेवढं झेपेल तेवढंच. आणि तृषा गेली यांच्यासोबत आंघोळीला. चिकन बनवणार होता आज आपण, चिकनची भाजी छानपैकी. मला खूप चिकन खाऊ वाटले. वर्कआउट करते मी, जेवढं पाळता येईल तेवढं पाळते, पण खाण्यापिण्याचं काय एवढं पथ्य नाही. फक्त संध्याकाळी लवकर जेवण करायचं, सकाळी लवकर जेवण करायचं, दिवसभर काय खायचं नाही. गोड ज्या गोड बऱ्यापैकी प्रमाणात कमी केलंय मी. आधी शंभर टक्के गोड खात होते मी, तुम्हाला तर माहिती आहे. चहा खूप चहा व्हायचा, कॉफी जास्त व्हायची, त्याच्यात साखर असायची खूप सारी. तर आता बऱ्यापैकी ते सगळ्या गोष्टी कमी केलेल्या आहेत आणि असं काहीसं रुटीन चालू केलेलं आहे. तर तिचं आवरून घेते आता, म्हणजे ती जाईल यांच्यासोबत चिकन वगैरे घेऊन येईल. तिला का नाही घातले शूज?
सुजाने पण तिकडे.
दे ना मग मला. दे ना.
अगं आण ना, तिथे ठेवले तर तू बघा कशी करते हो. नाही तर जा, गाडीतच जायचंय, गाडीतच उभं राहायचंय. जा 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 पटकन, लय रेन येईल मग.
दे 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 दे.
चल चल चल, घ्या हिला उचलून.
मेसेज केलाय मी काय काय आणायचंय. बाय.
हा, हे तसं पकडलं नाही.
हो बर. मिलन गेले चिकन आणायला. इथं अद्रक लसूण हिरवी मिरची त्याची पेस्ट बनवून ठेवली आहे पिवळं शिजायला टाकण्यासाठी. इथं मसाला परतून झालेला आहे, मस्त वाटण काढून परतून ठेवलाय. आणि सुक्ख टाकण्यासाठी पण इथं मसाला काढून ठेवलाय मी. भात लावून झालेला आहे. म्हटलं सगळं रेडी असेल. कसं लाईट नाहीये, लाईट येऊन परत गेली लाईट, त्याच्यामुळे म्हटलं लवकर उरकून घेतलेलं बरं. इन्व्हर्टर आहे पण कालपासून चाललंय ते संपून जाईल, तर त्याच्यामुळे म्हटलं पटकन स्वयंपाक करून घ्यावं. अशी तयारी काहीशी केली मी. मिलनने चिकन आणलं, मग भाजी वगैरे टाकून घेते पटकन.
करू.
हा एरोप्लेन सारखं उडव. हे बघ शूज, हे बघ शूज.
धर बाबू. काय?
हे ग मच्छरच आहे. हवा हवा आहे की तरी पण मच्छर आहेत.
मग चढ खाली.
बापरे.
हे बावडं बावडं
ते ए लावू नको फेसला.
हे बावडं बावडं
काय देतात काय हो? पावडर पावडर कसली
काय त्याच्यात बावडं रे ते करायचं, ते असं करायचं.
काय त्याच्यात? कुठून आणली? कशा कलरच
हा,
काय?
अशाच
ती सुना पावडर काय ती तू सुना.
खडूच बनवलेले ते. खडूला ते खिसले असं.
हा का? हा होय. तर इथं मस्तपैकी चमचमीत असं फ्राय चिकन बनवलंय मी. भाजी पण मस्त तरी आली आहे, उकळती आत्ताच टाकली. आणि इथं थोडंसं दोघांपुरतं पिवळं सूप टा काढलंय तृषाला आणि मिलनला. एवढा मसाला उरलाय तर तो ठेवून देते मी. थोडासा जास्त झाला, अंदाज आला नाही मला, म्हटलं पातळ कमी काय कसं ते बघता येईल. याला ठेवते आता झाकून, भाजी उकळून देते आता पंधरा वीस मिनिटं. थोडीशी आटली की जरा चांगली लागते. या दोघांचं चाललंय बाहेर धिंगाणा मस्ती. लाईट अजून आलेली नाहीये, भाकरी करायच्या बाकी आहेत अजून. तर इथं गरमागरम मी मस्तपैकी भाकरी केली आत्ताच. ताट पण घेतले जेवायला. आठ वाजलेले आहेत आणि मला खूप भूक लागलेली आहे. आज तरी उशीर झाला कारण सध्या मी थोडंसं लवकर जेवते, त्यामुळे भाजी पण इथे रेडी आहे. लाईट आत्ताच फोन केलता, दहा पंधरा मिनिटात येईल म्हणलेत. पिल्लांना म्हणलं तोपर्यंत टी व्ही लावा, पुढे फॅन लावा, बाकीचं घेऊन आले सगळं. असं मला उठायला लागते, किती वेळा दुखतंय पाय.
चल बाब्या, चल ना. काय नाही तेवढं चल.
बाकीच लिंबू पाहिजे होते ना,
जा का आपण घेऊन ये.
लिंबू पाहिजे होत.
जगाव.
हा हा जाते ना गावात आणायला.
हा
तोंड तुझं तसलं
पापाचे नुसतं डोकं दुखते.
दाब ना, दाब ना मग
डोकं दुखतंय ना पप्पाच्या, बाबा दाब ना तू.
नाही काय तुला पप्पा असं असं कर.
इकडे चल, दाब. येडीश पोरगी.
तू पण जेव ना थोडीशी.
नको ना.
का?
हे खाना का बाई? का ग बाई, काय खाल्लं तू?
बारवरण खाल्लं होतं थोडं.
काय
बारवरण
भात वरण कधी केलता?
येतं ना काय
कधी? मला दिला मग.
शिवराज आहे ना, आहे की, पण थोडे माझं प्लेट ते खा,
हा कुठे? काय काय
माझे प्लेट खा. नाही नाही बाप्पा नाही.
गप बाई, तू नको डोकं खाऊ माझं.
नाही.
गे बस.
कलेजी सगळी फ्राय मध्ये टाकली होती.
हम्म, मला नको झाली
का आवडते ना तुम्हाला? तर
एक एकच टाक.
टीव्ही बघायला इन्व्हर्टरच नाही, आता संपणार आहे. चला आमची जेवण झाली मस्तपैकी, आता सगळं ठेवून दिलंय. भांडे दोन तीन घासायला, आमचे एक ताट आणि कढई वगैरे. कचरा टाकते आता बाहेर, आणि कचऱ्याची पिशवी आहे बाहेर टाकते तिला मी आता. आणि हिचं बघा ना नखरे चाललेत. मिलन जेवण करून गेले बाहेर.
कुठे बोलायला
आणि आता मी रोज चालते बर का. हा
कुठं काका साबण वालेला?
हो, अर्धा पाऊण तास चालते संध्याकाळी जेवण झाल्यावर. पण आता खूप बाहेर अंधार आहे, त्याच्यामुळे बाहेर नाही जाणार मी. इथे चौट्यावरती आता मस्त मोबाईलला सॉन्ग लावते, आवडीचे हिंदी सॉन्ग, आणि चालायचं. पप्पा बाहेर गेले बाबू, कंपनीत काम आहे थोडस, तिकडे गेलेत.
कुठं का?
<coughs> देवा का आता का पप्पांना काय काम आहे आता मला काय माहिती का काम आहे. पैसे लागतात ना शॉपिंगला, मग
हा का पण
का पण रोजचं रुटीन आता हे माझं सध्या, जे तुमच्याशी आज मी शेअर केलं. जेवण झाल्यावरती अर्धा पाऊण तास चालते बरोबर, कधी कधी एक तास चालते. मस्त सॉंग लावून मस्त बाहेर रा किती पण वेळ चालू शकते, थंडगार हवा या सगळ्या गोष्टी. आणि जर लाईट असेल तर बाया असतात चालायला जोडीदार आपल्या त्या रोडला या रोडला चालत असते. काय चाललंय? <laughs> हम्म खाली लोळू नकोस तो टॉवेल काय.
घेऊन बाजव, त्याला घेऊन बाजव.
हम्म.
मला असं बांध ना असं.
आता इकडं आली मी खाली चालायला, म्हणजे आपल्या रोडला, घराच्या तिकडनं इकडं, कारण भरपूर जण चालतात तिथं आहेत सगळ्या बायका वगैरे, पोरं घेऊन येतात बाहेर खेळायला, म्हणजे तेवढंच जरासं जास्त चालणं होतं, मोकळी हवा मस्तपैकी, त्याच्यामुळे आली इकडं खाली चालायला. भांडे बिंडे घासून घेतले सगळे घरातले. आता वाजलेत संध्याकाळचे दहा, म्हणजे रात्रीचे दहा. पोरं बघा बाहेर अजून आहेत, अकरा बारा वाजेपर्यंत असतातच बाहेर लोक चाळीतली, कामाला जायचं असतं तरी पण आपलं आल्यावरती थोडा वेळ असतात बाहेर. तर आता तृषाला पण घेते आतमध्ये, मिलन पण आलेले आहेत आतमध्ये, कपडे वगैरे चेंज करतात, फ्रेश होत आहेत मस्तपैकी. आता छान झोपून घेतो, बाहेर न घरात जाऊ वाटत नाही कारण खूप थंड, खूप मस्त हवा, इतकी भारी हवा सुटली ना, एकदम थंडगार, बाहेरच बसूशी वाटते. पण चला एक पिक्चर एक पिक्चर बघायचं आहे आम्हाला, जो मला आता स्क्रोल करता करता सापडला इन्स्टाला. मिलनला तर तेच म्हणत होते, टिकली गेली पडून की आपण तो पिक्चर बघू म्हणून, तर त्याच्यामुळे आज लवकर गुड नाईट. तर चला असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूया तुमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि सगळ्यांना रात्री झाल्यामुळे गुड नाईट, बाय.